रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे इडा पीडा जावो आणि बळीचं राज्य येवो अशा अर्थाचा व्हिडिओ सादर करत आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये इतर सगळ्या राष्ट्राच्या मानाने जास्तीत जास्त सुपीक जमीन आहे आणि आपण जास्तीत जास्त धान्य उत्पादन करू शकतो, करतो आहोत. आणि त्या सगळ्या गोष्टीला महत्त्वाचा जबाबदार घटक आणि तो म्हणजे शेतकरी, अन्नदाता. आणि शास्त्रामध्ये अन्नदाता सुखी भव असा एक आशीर्वाद आहे. आणि दुसरा आशीर्वाद आहे, आपल्या अजूनही म्हातारे माणसं, जुन्या पिढीतली माणसं असाच आशीर्वाद देतात, इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो. म्हणजे दुःख दारिद्र्य सगळं जाऊन बळीचं राज्य येवो. म्हणजे बळी राजा जो होता, शेता शेतकऱ्यांचा राजा, तो किती पुण्यशील होता. ही सत्ययुगातली गोष्ट आहे पा. तो राजा वीर होता, सुशील होता, शेतकऱ्यांचा हितचिंतक होता आणि तो एक महान शेतकरी होता. आणि म्हणून राजाला त्या सगळे शेतकरी मानत असायचे. तो राजा प्रजेचा हितचिंतक होता, शेतकऱ्यांचा हितचिंतक होता. नुसता हितचिंतकच नाही, तर तो सगळ्या गोष्टीमध्ये हा आत्मीयतेने भाग घेत असायचा. धार्मिक कार्यामध्ये सुद्धा भाग घेत असायचा. तर ते धार्मिक कार्यसुद्धा त्याच तोडीचं त्याचं असायचं. त्यावेळी त्या युगामध्ये कृतायाम ध्यायते विष्णुः, त्रतायाम यजते मखैः, द्वापारे परिचर्यायाम कलौ तद्हरिकीर्तनात. क्रता म्हणजे सत्ययुगामधली ही गोष्ट आहे. तर त्यावेळी यज्ञयाग करायचे लोक. तर हा राजा देखील यज्ञयाग करायला लागला, करत होता. आणि त्या यज्ञयागाने त्याच्या त्या धार्मिक कामामुळे इतकं पुण्यसंचय झाला आणि तो इंद्रपद घेईल की काय, कारण पूर्वी असं असायचं की शंभर यज्ञ झाले की त्याला इंद्रपद मिळायचं. आणि मग असे यज्ञ त्याने एका पाठीमागे एक केल्यानंतर त्या देवांना म्हणजे सुरांना धक्का बसला. तिकडे इंद्राचं आसन डगमगायला लागलं. आणि मग इंद्र आणि इतर देव हे सगळे भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सांगितलं, भगवान, असा एक मृत्यूलोकामध्ये बळीराजा नावाचा शेतकऱ्यांचा राजा आहे, तो इतका पुण्यशील आहे आणि शेतकऱ्यांचा हितचिंतक तो राजा आहे, स्वतः शेतकरी तो राजा आहे. तेव्हा तो यज्ञयागादी क्रिया करून इतकं त्याने पुण्यसंचय केलेला आहे की तो आपलं इंद्रपदसुद्धा घेऊ शकतो आणि स्वर्गामध्ये तो धबधबा निर्माण करू शकतो. तेव्हा हा डोईजड होणार आहे, तेव्हा याचा ताबडतोब बंदोबस्त करा, हा याचं सत्वहरण करा, याला खाली खेचा. आणि सगळ्या देवांची इंद्रासह भगवान विष्णूची सर्वांनी प्रार्थना केली. आणि सगळ्या देवांचं बहुमत, बहुमताला फार महत्त्व आहे बघा. बहुमत असलं ना की देवसुद्धा त्यांचंच ऐकतो. आत्तासुद्धा बहुमतामुळे सगळे राज्य एकमेकाचे पाडापाडी करून खेचून सत्ता आणि संपत्ती मिळवण्याचा प्रकार करतात. तो आजच नाही, अगदी देवाधिकापासून, अगदी या सत्ययुगातली गोष्ट आत्ता मी सांगतो आहे. तर त्यावेळीसुद्धा हे राजकारण आणि हे सगळ्यामध्ये स चालूच असतं ते. तेव्हा भगवान विष्णूकडे तक्रार केली या देवांनी आणि तक्रार केल्यानंतर त्या तक्रारीची दखल घ्यावीच लागली. नाही तर म्हणाले आम्ही सगळे देव आणि सगळे आहेत ना, तुम्हाला देवच मानणार नाही आम्ही. हा, जसं आता पक्ष असतात ना, आम्ही घेऊ अंग काढून, आम्ही जाऊ दुसऱ्या पक्षात, किंवा तुम्हाला मानायचंच नाही, झालं गेलं, मग मंत्रिपदही जातं, सगळंच जातं आहे. तसा प्रकार तेव्हासुद्धा होता. आणि मग भगवान विष्णूने विचार केला की याला कसं आता खाली खेचता येईल, या बळीराजाचं महत्त्व कसं कमी करता येईल, याचं सत्वहरण कसं करता येईल, या संबंधी भगवान विष्णूने विचार केला. मग वीक पॉईंट म्हणतात ना, म्हणजे निर्बल स्थान जे असतं ना शत्रूचं, ते अगोदर हेरायचं असतं. आता भगवान विष्णूच ते तर म्हणले आता याचं निर्बल स्थान कोणतं आहे, तर हा धार्मिक राजा आहे. धार्मिक राजा असल्यामुळे आपण जर तशा पद्धतीने त्याला मागणी मागितली तर हा मागे हटणार नाही. कारण जसं त्याचं स्थान असतं ना, जसं सीतेचं अपहरण केलं त्यावेळेला सुद्धा साधूचं रूप त्या रावणाने घेतलं होतं, कारण सीता ही भाविक होती, धार्मिक होती. ते साधूला भिक्षा वाढायचे, मग ते ते तसं तिने आय तो म्हणेल तसं ऐकणार. म्हणजे काही लोक असे इतके राजकारणी आणि कुटील कारस्थानी वगैरे असतात ना, या सगळ्या क्षेत्रामध्ये असतात ते. तेव्हा भगवंताने त्या बळीचा वीक पॉईंट जो आहे, निर्बल स्थान, ते हेरलं की हा धार्मिक राजा आहे, प्रा प्राण गेला तरी मागे सरणार नाही.
प्राण जाय लेकिन बचन न जाय अशा तत्वाचा तो राजा होता. आणि मग भगवान विष्णूने बटूचं रूप घेतलं, मग त्यालाच वामन अवतार असं म्हणतात. बटूचं रूप, शेंडी, गंध आणि बटू म्हणजे विद्यार्थी असा ब्राह्मणाचा रूपामध्ये बटूचं विद्यार्थ्याचं लहानसं रूप घेऊन, ते गोंजट रूप घेऊन तो तिथे आला. अलख निरंजन. पाहिलं बळीने, बळीराजाला नमस्कार केला, यांनी पाहिलं हे, म्हणाले आपण आपण म्हणाले बटू का विद्यार्थी? म्हणजे हो हो, आश्रमातून आलेलो आहे वगैरे वगैरे. म्हणजे जे काही पूर्वनियोजित बोलायचं होतं ना ते सगळं बोलणं भगवान विष्णूने सुरू केलं. म्हणाले काय आपली इच्छा आहे? म्हणाले मला दान पाहिजे आहे, मी गरजू बटू आहे आणि मला तुमच्याकडून दान पाहिजे, कारण तुमची कीर्ती फार स्वर्गापर्यंत पसरलेली आहे, तुम्ही दानी आहात, हा प्राण गेला तरी मागे हटणार नाही, अशी तुमची दातृत्व वृत्ती आहे, तेव्हा मला तुम्ही दान द्यावं अशी माझी इच्छा आहे. तथास्तु दिलं म्हणाले. मागा काय पाहिजे बघा म्हणाले, मागे हटाल नाही, तुम्हाला सांगितलं ना तथास्तु म्हणून. नाही म्हणाले तसं नाही पाहिजे, हां मी मागतो आणि त्याच्यावर संकल्प सोडला पाहिजे. म्हणले हो सोडू ना संकल्प, एकदा तुम्हाला तथास्तु म्हटल्यानंतर देणार. आणि मग मागा म्हटल्यानंतर झालं. तो म्हणला त्रिपाद जमीन पाहिजे, म्हणजे तीन पाऊल जागा पाहिजे, एक दोन तीन. त्याला म्हटलं की किती एक दोन तीन पाऊल जागा पाहिजे म्हणजे काहीच नाही, मी तर सगळ्या भूमीचा राजा आहे, शेतकरी राजा आहे मी. आणि म्हणून त्याने ठीक आहे म्हणाले, तीन पाऊल जागा दिली. तथास्तु झालं. म्हणले मग झालं संकल्प सोडा. संकल्प सोडा म्हणल्यानंतर ती झारी आणल्या बटूच्या हातात होती आणि त्यात पाणी होतं. आणि मग संकल्प सोडायचा म्हणजे त्याच्यातून त्या झारीतून पाणी तर हातावर घ्यावं लागतं आणि त्या जमिनी जे काय दान दिलं आहे त्याचा संकल्पम करिष्यामी असा तो संकल्प सोडावा लागतो. हां, समर्पयामी असा एक सं संकल्प सोडून ती वस्तू त्याला अर्पण करायची असते. तेव्हा त्रिपाद जमीन मागितल्यानंतर संकल्प सोडायची जेव्हा वेळ आली तेव्हा बळींच्या लक्षात हे आलं नाही की हा कपटाने काहीतरी आपल्याला मागतोय आणि आपल्याला हा धोक्यात आणणार आहे बटू, हे बळीच्या लक्षात आलं नाही. जे सज्जन लोक असतात, सरळ लोक असतात ना, त्यांच्या हे लक्षात येत नाही, कारण ते सरळ अंतकरणाचे असतात. कपट्याला कपटी ताबडतोब ओळखतात, चोराला चोर लगेच ओळख ओळखतो. चोरांचा जर माग काढायचा असेल ना तर चोराकडेच ते काम दिलं पाहिजे, बरोबर ते पकडून देतील बघा.
तसा प्रकार असतो. त्या त्या स्वभावाचे त्या त्या व्यवसायातले लोक त्याला ओळखत असतात, त्याच्या खाचा खोचा सगळ्या माहिती असतात. त्यामुळे झालं, दान हे द्यायचं ठरलं, त्याला त्याला दान देऊन त्याचं पाणी सोडायचं ठरलं, कृष्णार्पणम असतो. तर ते ठराय ठरल्यानंतर हे ही गोष्ट त्या बळीच्या गुरुच्या लक्षात आली आणि यांनी बळीने पण सांगितलं शुक्राचार्यांना की असं असं आहे आणि बटू आला आहे आणि तो त्रिपाद जमीन मागतो आहे आणि संकल्प सोडा म्हणतो आहे, झारीतून पाणी संकल्प सोडायचा असं तो म्हणतो आहे. तेव्हा शुक्राचार्यांनी बरोबर हेरलं की हा कपटाने याला पाताळात घालणार आहे आणि काहीतरी याच्या पाठीमागं कारस्थान आहे. हे शुक्राचार्यांच्या लक्षात आलं, म्हणजे गुरुच्या लक्षात आलं. गुरुने बळीला सांगितलं, बळी हे जे चाललंय ना हे बरोबर नाही आहे, याच्यात धोका मला दिसतो आहे, तेव्हा तो संकल्प सोडू नको, सावध राहा, सतर्क राहा. बळी म्हणला, मी दाता आहे, मी त्याला होय म्हटलेलो आहे आणि आता फक्त संकल्प सोडण्याचा बाकी आहे आणि मी मागे हटणार नाही, प्राण गेला तरी मागे हटणार नाही. आणि मग झालं, गुरुची आज्ञासुद्धा धुडकावून लावली बळीने. काय राजा आहे, गुरुचं ऐकायचं नाही म्हणजे काय, जर आपल्या तत्वाच्या विरुद्ध जर गुरु जरी उभा राहिला तरी त्याचं ऐकायचं नसतं. हा एक मुद्दा बळीच्या स्वभावातला अतिशय महत्त्वाचा आहे. जसा कर्णाचा मुद्दा आहे तसाच बळीचा इथं मुद्दा आहे की ते आपल्या तत्वावर तडजोड करत नाहीत. असं बळीराजाने सांगितलं, महाराज तुम्ही सांगता जरी तसं असलं तरी मा माझा जो स्वभाव आहे तर तो भावाच्या मी विरुद्ध जाऊ शकत नाही. तेव्हा मी ते पाणी सोडणार, संकल्प सोडणार आणि संकल्प सोडणार. मग नाईलाज झाला शुक्राचार्यांचा. ती झारी घेतली, झारी अशी वर केली त्या बटूने आणि तुळशीपत्र वगैरे त्या जवळ धरलं, तुळशीपत्र जवळ धरून आणि संकल्पाचा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर बळीला असं वाटलं की आता मी संकल्प सोडला की पूर्ण काम होईल. पण गंमत अशी झाली की शुक्राचार्यांनी एक शेवटचा उपाय म्हणून आपल्या शिष्याला वाचवण्यासाठी त्या झारीच्या मध्ये जी नळी असते ना त्याच्यामध्ये जाऊन तो बसला की पाणीच खाली येऊ नये म्हणून, संकल्पाचं पाणी.
तो झारी झारीतला शुक्राचार्य म्हणतात तसं तो झारीत जाऊन बसला. आणि हे पाणी ओतताय तर पाणी कुठं खाली येतंय संकल्पाचं? अरे मंत्र संपत आलाय, मंत्र झालाय तरी पण पाणी खाली येईना. आणि मग बळीला असं वाटलं काहीतरी अडथळा आहे, चांगल्या कामामध्ये अडथळा काहीतरी आहे, तो अडथळा दूर केलाच पाहिजे. आणि म्हणून त्याने एक दर्भ घेतला. दर्भ म्हणजे एक असे टोकदार एक गवत असतं, लोहळा त्याला म्हणतात, लोहळासारखंच असतं ते, पण त्याला असं बाणासारखं टोक असतं पुढे. तो दर्भची का काडी घेतली आणि बरोबर असं मारलं त्याच्यामध्ये पाणी खाली यावं म्हणून. तो असा जाऊन तर बरोबर डोळ्यात घुसलं ते काडी. आणि डोळ्यात काडी घुसल्यावर ते डोळा त्याचा गेला. डोळा गेला म्हणजे आड आला म्हणून फोडी याला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला, आ बळीने आंधळा शुक्र केला. आड आला म्हणून फोडियला डोळा. मुद्दाम डोळा फोडला नाही, पण हा आड आला आणि त्याने मारल्यानंतर तो डोळा फुटला. म्हणून शुक्राचार्यांना एकाक्ष म्हणतात. एक डोळा. तीन लोकांना एक डोळे आहेत. एक तर शुक्राचार्यांना एकाक्ष म्हणतात, कावळ्याला एक एकाक्ष म्हणतात, हां म्हणजे एक एक डोळ्याचा. आणि आता माझा पण डोळा गेला, मी पण आता एकाक्षच झालेलो आहे. म्हणजे एक एक डोळा असल्याला एकाक्ष असं म्हणतात. तेव्हा शुक्राचार्याचा डोळा फोडला गेला आणि झालं, मग ते पाणी खाली आलं आणि तो संकल्प सोडला गेला. शुक्राचार्याला वाटलं की हा माझा डोळा फोडायला तयार झाला, पण तो आपल्या तत्वापासून हटत नाही. शुक्राचार्य निघून गेले. <clears throat> त्याची जखम झाली, ती नंतर औषधोपचाराने त्यांनी बरी केली. नंतर पुढची भाग आहे. तेव्हा झालं पुढं काय की संकल्प झाल्यानंतर सा मला त्रिपाद जमीन तू द्यायची कबूल केलीस ना? म्हणले हो. संकल्प सुटला? म्हणले हो, झाला संकल्प. मग आता पाऊल टाकू? म्हणले हो. आणि मग एक पाय असा मोठा उभा केला की सगळी पृथ्वी आटून टाकली. दुसरा पाऊल स्वर्गामध्ये टाकला, स्वर्ग आटला. आणि तिसरा पाऊल कुठे टाकू म्हणले आता. तिसरा पाय, तीन तीन त्रिपाद जमीन, तर स्वर्गापर्यंत झाले, दोन्ही पायात आटलं सगळं. आणि आता ही पृथ्वी जी आहे तर ही तर काय तुला आता परत मागता येणार नाही, कारण एक पाय याने एक घेतलेला आहे आता ह्या पृथ्वीचा एका पावलाने जमीन. आता तिसरा पाय कुठे ठेवू? आली का पंचायत?
बळी म्हटला आता फक्त माझ्या डोकं फक्त म्हणजे मी फक्त माझा आहे, तर माझ्या डोक्यावर ठेव पाय. आणि भगवंताने असा तिसरा पाय उचलला, बळीने असा हात केला, तुझ्या पायाला रुतेल म्हणले केस डोक्याचे, ठेव माझ्या मस्तकावर हात. आणि बळीच्या मस्तकावर हात ठेवला भगवान विष्णूने म्हणजे बटूने, आणि त्याला दाबून पाताळामध्ये घातलं. बघा हे कशी गोष्ट आहे ते. हे पुराणांतरामध्ये अवतारामध्ये एक अवतार, वामन अवतार, दहा अवतारापैकी एक अवतार आहे. दो जलचर दो वनचर दो विप्र दो राजा. हा विप्र म्हणजे ब्राह्मणातला एक अवतार आहे वामन अवतार. त्याने हा प्रकार केला आणि असा पुण्यशील राजा बळीने दाबून त्याला पाताळात घातलं. स्वर्गात का नाही गेले, स्वर्गात का नाही घातलं? एक पाय इथं टाकायचा, एक पाय पाताळात टाकायचा, पण पाताळात कुठं माहीत नाही पाताळ कोणाचं आहे काय आहे कसं आहे आणि कोणाचं राज्य आहे. पाताळात घातला म्हणजे तुला पाताळाचं राज्य दिले म्हणून गाडलं त्याला. पाताळात कोणी भेटले जाऊन, पण स्वर्ग स्वर्ग म्हणून जो आहे देवलोक म्हणून तिथे गेले होते. तर बळीला पाताळात घातला याचा अर्थ बळीला दाबून खाली त्या भगवान विष्णूने वामनाने घातलं. आणि असा हा बळीराजा की तो खाली पाताळामध्ये गेला आणि त्याला डोईजड जे झालं होतं देवांना आणि या सगळ्या लोकांना, तर तशाला त्यांनी संपवून टाकलं मृत्यूलोकातून. पाताळात आहे की नाही, काय आहे की नाही हा चर्चेचा विषय होऊ शकतो, पण बळीला पाताळात घातलं म्हणजे मृत्यूलोकातून खाली दाबलं त्यांनी. असं दाबून टाकणारे, पडद्याआड घालणारे असे जे लोक असतात ना, त्यात अवतारसुद्धा मागे मागे नाही आहेत. आणि हे देवसुद्धा काय वरचढ झालं की ते कोणाला तरी धरून असे प्रकार करतात. हे सगळे पुराणांतरीतल्या कथा आहेत. संतांनी सुद्धा या मुद्द्यावर भांडताना, देवाशी भांडताना पहिला मुद्दा बळीचा घातलेला आहे. जनाबाई म्हणते, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. देवा तुझा दरबार धुंद झालाय, धुंदी आली आहे तुझ्यावर, अरे काय करतोस तू हे? पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्र तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. पुण्यवंत पाताळ लोकी नेला.
पुण्यवंत असणारा तो बळी पाताळात घातलास रे देवा तो. जनाबाई भांडताना हे पहिला बळीचा प्रश्न देवापुढे उपस्थित करते, अरे हा काय तुझा दरबार धुंद झालाय. आणि आजही राज्यकर्त्यांचे दरबार धुंद झालेले आहेत, इतके धुंद झालेले आहेत दरबार की असा एकदा समूह एखादा आला आणि सत्तेसाठी की तो समूह स्वीकृत करतात, दुसऱ्या समूहाला पाडतात. सत्ता आणि हे मग सत्ता शहाणपणा असो का नसो, सत्तेसाठी बहुमत आणि हे सगळे मत, याच्यामध्ये कोणतंही आता दुमत राहिलेलं नाही. तेव्हा या उदाहरणामध्ये आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. तेव्हा अशी मग म्हण पुढे प्रचलित झाली की झारीतले शुक्राचार्य आजही आहेत. चांगलं काम सुरू केलं शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये, काही चांगल्या भारी भारी योजना म्हणा, त्यांना काही सवलती म्हणा, अशा एकदा सुरू झाल्या, काही ठराव पुढे आले की काही झारीतले शुक्राचार्य पुढे आलेच म्हणून समजा, बस त्याच्यामध्ये वादविवाद करून ते ठराव आणि ते शेतकऱ्याच्या ज्या योजना आहेत त्या लांबून तरी टाकतील किंवा त्या पाताळात तरी नेऊन घालतील. हे झारीतले शुक्राचार्य जे आहेत ना, हे मध्ये मध्ये येतात. पण हा बळी होता, पुण्यशीळ होता आणि म्हणून तो पाताळात गेला. आता शेतकरी जे आहेत ना, बळीराजाचे हे सगळं सैन्य, आता बळीराजा तो राजा होता, पण आता राज्य काय आहे? आता रामराज्यही नाही आणि आता बळीराजा म्हणजे कोणता असा राजा नाही, आता आहे लोकशाही. आणि लोकशाहीतले राजे म्हणजे आमदार खासदार वगैरे हे लोकशाहीतले राजे आहेत. आता हे काय करतात, शेतकऱ्यांच्या काहीही चांगल्या गोष्टी असू द्या तर त्याला प्रलंबित ठेवतात आणि जितका त्रास करता येईल अशा प्रकारचा त्रास तो होतो, तो तेव्हापासून होतो आहे. तो जनाबाईंनी पण भांडताना हे केलेलं आहे आणि संतांनी पण म्हटलेलं आहे की हे झारीतले शुक्राचार्य आहेत ना, हे लक्षात घ्या. आणि अशी एक म्हण आहे, बळी तो कानपिळी, बळी म्हणजे बलवान तो राजा होता. तर आता बळीराजाचे जे सैन्य आहे म्हणजे शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्याच्या हिताच्या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजे, कारण तो अन्नदाता आहे, बहुवांशी तो आहे, आपला देश शेती प्रधान आहे. तेव्हा जास्तीत जास्त या राजे लोकांनी, राजे म्हणजे आत्ताचे जे आमदार खासदार मंत्रिमंडळ आहेत ते आत्ताचे राजे आहेत, त्यांनी निर्णय केले की तसेच राबवले जातात ना, तर त्यांनी जरा हे लक्षात घेतलं पाहिजे. झारीतले शुक्राचार्य बनू नका आणि शेतकऱ्यांच्या योजनेच्या आड येऊ नका. शेतकरी आता जागा झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे, इडा पीडा जावो आणि बळीचे राज्य येवो. तेव्हा एक ब बलिप्रतिपदा म्हणून एक प्रतिपदा येत असते व कार्तिकी महिन्यात बहुतेक असेल, तर ती बलिप्रतिपदा अजूनही साजरी केल्या जाते. तेव्हा शेतकऱ्यांना जर विचारलं किंवा आपल्या भारतामध्ये जर या दोन गोष्टीवर जर मतदान घेतलं तर कोणतं मतदान जास्त होईल, एकदा सरकारने तो प्रयोग करायला हरकत नाही आहे. तुम्हाला रामराज्य पाहिजे का बळीचं राज्य पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांचं राज्य पाहिजे, तर काय मत पडतंय? मला पण विचारलं तर मी सांगेल शेतकऱ्यांचं राज्य पाहिजे, कारण अन्नमय प्राण आहे कलियुगामध्ये. अन्नाने सगळ्या गोष्टी, अन्न हे मूलाधार आहे आणि सगळ्या जगाला सगळ्याला अन्न पुरवणारा शेतकरी आहे, कष्टकरी आहे आणि त्याच्यावरचे आघात आहेत ना, त्याच्यावरचं जे आहेत ना, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. त्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या काय अडचणी असतील, इतकं काय शेत पिकवतात काय काय वेळेला. एकदा पंतप्रधानांनी असं जाहीर केलं होतं की तूर कमी पडत होते, तुरीविषयी आव्हान केलं, शेतकऱ्यांनी इतकी तूर पिकवली आणि ती तूर ठेवायची कुठं असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा मी चॅनलला पाहिलं कित्येक तुरीचे ढीकच्या ढीक पाण्याने भिजून ती सडली हो. माल जर पिकवल्या गेला तर तिथे गोडाऊनसुद्धा नाही पुरेसे. कांदा भिजतोय, अमुक भिजतोय, ब ह्याच्यात भिजतोय. अरे एक दोन स्मारकं कमी करून जरा शेतकऱ्यांचे ते गोडाऊन तयार करून पिकलेलं जे पीक आहे ना त्यांना योग्य तो भाव देऊन संरक्षित करा आणि आपल्या देशाला पहिला हक्क द्या आणि मग नंतर दुसऱ्या देशाला पाठवणं, अमुक करणं हा नंतर दुसरा पर्याय आहे तो. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जरा सुजाणपणाने जर केल्या तर आपण सुखी राहू, शेतकरी सुखी तर आपण सुखी. तेव्हा अन्नदाता सुखी भव अशा अर्थाने आपण बघूया. नाहीतर मग आहे बळी तो कानपिळी. तेव्हा आता कान हातात धरलेला आहे शेतकऱ्यांनी, तेव्हा बळीचं राज्य आपण अपेक्षित करूया आणि बळीचं राज्यच आपल्या जीवनाला जास्त जवळचं आहे असंच मत पडेल असं माझं मत आहे. त्या मताचा त्या पक्षधर मी एक आहे. माझं एक मत त्या बाजूने आहे की बळीचं राज्य आणि ते राज्य जास्त सुसह्य आणि व्यापक सुजलाम सुफलाम झालं पाहिजे अशा अर्थाचा आजचा हा व्हिडिओ आहे. शीर्षक आहे इडा पीडा जावो बळीचं राज्य येवो. रामकृष्ण हरी.